आपण सध्या जायकवाडी धरणाच्या परिसरात आहोत. जायकवाडी धरणावरती आपण पोहोचतो आहोत आणि हा जायकवाडीचा परिसर आहे. आपण पाहू शकतो आहोत जायकवाडी धरणाची पाणी पातळी, त्याचबरोबर जायकवाडी धरण हे किती भरलं आहे आणि कसं ओव्हरफ्लो होतंय ते आज आपण जाणून घेतोय. जलसंपदा विभाग आणि त्यांचे सगळे कर्मचारी, अधिकारी हे जायकवाडी धरणाकडे दाखल झालेले आहेत आणि धरणाच्या गेटमधनं विसर्ग करण्यासाठीच्या बैठका सध्या सुरू आहेत. ही आत्ताची ताजी अपडेट आहे. थोड्याच वेळात आपण धरणाच्या भिंतीवरती पोहोचतो आहोत आणि त्या ठिकाणाहून तुम्हाला सगळ्या अपडेट ह्या देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो करणार. तर आपण आता पोहोचतो आहोत जायकवाडी धरणाच्या ठिकाणी. आज एकूण जलसाठा हा ब्याण्णव टी एम सी असल्याचं सकाळच्या वृत्तांमधनं समोर आलेलं आहे. तर हा तो परिसर आहे मंडळी, तुम्ही ही लाईव्ह दृश्य पाहत आहात जायकवाडी धरणाची. आज पोळा आहे आणि पोळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी जर जायकवाडीचा हा परिसर अतिशय मोठ्या प्रमाणात यावर्षी जायकवाडीमध्ये पाण्याची आवक होतीये. एकशे दोन टी एम सीचं हे धरण आहे आणि यामध्ये हा तो परिसर आहे मंडळी जायकवाडीचा. जायकवाडीच्या परिसरात विशाल पाणी आपल्याला बघायला मिळतं. हा विशाल असा जलसागर या ठिकाणी बघायला मिळतो.
कृपया कळवा. आणि विजय ढो ढोबळे यांची कमेंट आलेली आहे. विजयजी धन्यवाद बद्दल. शेख आफताब यांची देखील कमेंट आलेली आहे. आफताबजी धन्यवाद तुमच्या कमेंट्स बद्दल. तर हा तो परिसर आहे मंडळी, जायकवाडी धरणाचं हे विहंगम असं दृश्य आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि या ठिकाणी काही नागरिक आहेत आणि आपल्यासोबत पैठण या ठिकाणी वास्तव्याला असलेले महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार अ ब प शिवानंदजी महाराज शास्त्री हे देखील आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. शास्त्रीजी नमस्कार. हा माईक तुमच्याकडे घ्या, वाऱ्याचा वेग प्रचंड आहे त्यामुळे आवाज तुमचा व्यवस्थित जाईल, कृपा करून तो माईक तुम्ही. तर काय सांगाल, कशा पद्धतीचं वातावरण सध्या जायकवाडी धरणाकडे आहे आणि किती मोठा हा परिसर आहे आणि सध्या जायकवाडी धरण हे शंभर टक्के भरण्याच्या तयारीत आहे आणि गेटमधनं पाणी देखील सोडण्यात येणार अशी शक्यता वर्तवली जाते, काय सांगाल?
नमस्कार सर्वांना. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून त्यामुळे तर पाहणं म्हणजे आणखी माणसाचं आयुष्य वाढल्याशिवाय राहणार नाही. एवढं सुंदर आहे. समिती समिती जल भरही तलावा, तिमी सद्गुण सज्जन पही आवा. माणसाचं जीवन परिपूर्ण कोमलपणात असतं जेव्हा पूर्णपणे सुदृढ माणसाचं जीवन येतं. आणि तसं तलाव सुद्धा तसा समिती समिती जल भरही तलावा, म्हणजे एक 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 थेंब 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 करून सागर होणार. आज जसा हा नाथ सागर
तर
हा इकडं परिसर पावन प्रतिष्ठान नगरीचा प्रदेश आहे. त्यामुळे हा मला वाटतं हा डॅम आहे. सगळीकडे वळू लागलेले
तर गेली दोन वर्ष जायकवाडी हे मराठवाड्याची तहान भागवणारे जे धरण आहे ते पूर्ण क्षमतेने भरत नव्हतं, परंतु आता आज या धरणाची टक्केवारी ही नव्वदीच्या पुढे आणि शंभर टक्केकडे वाटचाल या धरणाने केली आहे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी हा खूप मोठा ठेवा आहे, जलसाठा आहे आणि जीवनदायिनी हे धरण ठरलेलं आहे. काय सांगाल शेतकऱ्यांच्या वतीने, कशा भावना आहेत?
नक्कीच दादा, सध्या पावसाळा चालू असल्यामुळे सध्या एवढं त्याची काही जाणीव होत नाही, परंतु ज्या वेळेला हिवाळा सरून उन्हाळ्यामध्ये प्रवेश होतो त्यावेळेला मात्र शेतकऱ्यांना पावसाची अत्यंत गरज असते.
आणि त्या वेळेला एक दोन तीन वेळा जरी पाणी सुटलं शेतकऱ्यांना, खऱ्या अर्थाने त्यांना त्यांच्या पिकांना नवसंजीवनी प्राप्त होत असते आणि त्या माध्यमातून त्यांचं सुद्धा उत्पन्न, शेतकऱ्यांचं मन अगदी प्रसन्न होऊन जात असतं. आणि त्या दृष्टीने हे नाथसागर धरण म्हणजे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना एक नवसंजीवनी.
भैया ये पकडू ना. हा
मराठवाड्यामध्ये मला वाटतं नंबर एकचं धरण आहे मराठवाड्यामध्ये. सुंदर असं हे डॅम आहे.
तर मंडळी, हे जे धरण आहे हे मराठवाड्याची जीवनदायिनी असलेलं धरण आहे आणि या धरणाच्यामुळे मराठवाड्यात लाखो हेक्टर जमीन पाण्याखाली येते आणि सिंचनाची सोय या जायकवाडी धरणामुळे होते. तर आजच्या तारखेत हे जायकवाडी धरण शंभरीकडे वाटचाल करत आहे. नव्वद ब्याण्णव टक्के धरण भरलेलं आहे. जलसंपदा विभाग, त्याचप्रमाणे गोदावरी पाटबंधारे विभाग, जायकवाडी पाटबंधारे विभाग यांचे अधिकारी हे आता धरणाच्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. आणि सगळ्यात मोठी अपडेट ही अशी आहे की हे धरण आणि या धरणातून आता केव्हाही कुठल्याही क्षणी विसर्ग हा होणार आहे. गेट्स ओपन करण्यात येणार आहेत आणि हे गेट ओपन झाल्यानंतर हा विसर्ग जाय जायकवाडी धरणातून गोदावरी पात्रात जाणार आहे. मी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही या ठिकाणचे रहिवासी आहात आणि या ठिकाणचे तुम्ही रहिवासी आहात आणि प्रत्येक वर्ष या परिसरात तुमचं वास्तव्य आहे. असं धरण या आधी तुम्ही कधी भरताना बघितलं?
दोन तीन वर्षापासून पहिल्यांदा धरणाला आलेलं कारण
पुढचा पावसाचा वेळ आणखी आहे.
सप्टेंबर महिना आणि त्यामुळं मला वाटतं आता हे पाणी आहे ना चौदा टी एम सी न वरून पाणी येतं, तेवढ्या टी एम सी.
तर मंडळी, सध्या नाशिक जिल्ह्यातील अतिशय सव्वीस धरणं एकत्र आलेली आहेत. या धरणांमधनं मोठ्या प्रमाणात विसर्ग हा सुरू आहे आणि तो विसर्ग जायकवाडीच्या दिशेने मोठ्या प्रमाणात येतोय आणि त्याचमुळे मराठवाड्याची जलवाहिनी असलेली गोदावरी गोदावरी मातेच्या पात्रामध्ये येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे आणि त्या पाण्यामुळे संपूर्ण मराठवाड्याला खूप मोठ्या प्रमाणात पाण्याची उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर माजलगावचं जे धरण आहे त्या धरणात देखील पूर्ण कालव्यातून विसर्ग सुरू आहे आणि माजलगाव धरण देखील या वर्षी पूर्ण ताकदीने भरणार आहे. त्याचबरोबर बीडचं बिंदुसरा वरचा प्रकल्प हा देखील ओव्हरफ्लो होतो आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी हे जायकवाडी माणसागावच्या दिशेने जात आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये काल रात्री प्रचंड मोठ्या प्रमाणात हा पावसाचा जोर वाढलेला दिसून आलेला आहे आणि त्या पावसामुळे परभणी, हिंगोली त्याचबरोबर नांदेड या जिल्ह्यांमधील बरीचशी शेती ही वाहून गेली आहे. शेतीचं बरंचसं नुकसान हे बघायला मिळत आहे आणि जायकवाडीचं धरण देखील आता संपूर्ण भरलं आहे. तर अति महत्वाची आनंदाची गोष्ट अशी आहे मंडळी की या वेळेला जायकवाडी धरण हे शंभर टक्के क्षमतेनं भरणार आहे. जायकवाडी धरणाचा विसर्ग हा गोदामातेच्या पात्रात सोडला जाणार आहे आणि त्यामुळे हजारो लाखो हेक्टर क्षेत्र हे पुनश्च एकदा या हंगामात सिंचनासाठी उपलब्ध होणार आहे. अशी ही महत्वाची आनंदाची बातमी आहे. सध्या या ठिकाणाहून आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करूयात. या ठिकाणी काही पर्यटक आलेले आहेत, काही मंडळी आलेले आहेत, त्यांच्याशी देखील चर्चा करण्याचा प्रयत्न या माध्यमातून करूयात. तर मंडळी, अशा पद्धतीनं आपण पाहतो आहोत की हा संपूर्ण परिसर संपूर्ण जलमय झालेला आहे आणि या परिसरात प्रचंड मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सध्या सुरू आहे आणि ही आवक गोदामातेच्या पात्रात सोडली जाण्याची शक्यता आज उद्याच हे गोदावरीच्या पात्रात पाणी सोडण्यात येणार असं अधिकाऱ्यांकडनं, असं गोदावरी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांकडनं पाहणी ही केली जाते. तर काही लिफ्ट इरिगेशनचे प्रोजेक्ट्स या जायकवाडीच्या प्रकल्पावरती अवलंबून आहेत आणि हे या प्रोजेक्ट्समधनं देखील मोठ्या प्रमाणात पाणी हे लिफ्ट करण्याची तयारी या ठिकाणी सुरू आहे. आपण अगदी या गोदावरीच्या धरणाच्या, जायकवाडी धरणाच्या मधोमध आहोत. त्या ठिकाणाहून ही दृश्य तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहोत. तर अशा पद्धतीचे हे दृश्य आहे. अतिशय मोठं हे धरण आहे. एकशे दोन टी एम सी पाणी असलेलं हे धरण आहे. त्यातलं ब्याण्णव टक्के हे धरण, ब्याण्णव टी एम सी पाणी सध्या या धरणामध्ये असल्याची माहिती ही विविध ठिकाणाहून प्राप्त होते. जायकवाडीच्या ऑफिशियल जी आकडेवारी आहे त्या आकडेवारीवरनं प्राप्त होतीये. तर आपण पुढे जायकवाडीचे जे गेट्स आहेत त्या गेटकडे जाण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि या ठिकाणी काही बांधव देखील आलेले आहेत, काही पर्यटक आहेत, त्यांच्याशी देखील चर्चा करण्याचा प्रयत्न या माध्यमातून करणार आहोत. तुर्तास या ठिकाणी आपण थांबतो आहोत. पुनश्च एकदा नवीन व्हिडिओसह तुमच्याशी भेटण्याचा प्रयत्न करूयात. तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. हे लाईव्ह आपण जायकवाडी धरणाच्या ठिकाणाहून हे लाईव्ह आपण प्रसारित करतो आहोत. मंडळी, आजचा जायकवाडीसाठीचा हा अत्यंत महत्त्वाचा मोठा दिवस आहे. जायकवाडी धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू आहे आणि ही आवक तुम्ही बघता आहात, अतिशय मोठ्या प्रमाणात ही आवक आहे. आपल्याला काही कमेंट्स आलेले आहेत. सोमनाथजी भगत यांची कमेंट आहे, शेख आफताब यांची कम कमेंट आहे, श्रीराम जायभाये यांची कमेंट आहे. खूप छान माहिती दिली, धन्यवाद श्रीरामजी. तुम्हाला या संपूर्ण प्रकारातील माहिती निश्चितच आपण वारंवार देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो आहोत. आपण या ठिकाणी जायकवाडी धरणाच्या संदर्भाने संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न या ठिकाणी वारंवार पद्धतीने करतो आहोत. तर जायकवाडीचं हे धरण अतिशय मोठं धरण आणि या धरणामुळे संपूर्ण मराठवाड्याची तहान भागवली जाते. या लाटा जशा समुद्राच्या लाटा असाव्यात अशा पद्धतीच्या या लाटा या जायकवाडीच्या जलाशयात येऊन धडकतात आणि जायकवाडीचं हे धरण सध्या मराठवाड्यासाठी जीवनदायिनी धरण असल्याचं देखील आपण म्हणू शकतो आणि प्रचंड वेगाने या लाटा उसळत आहेत. आज देखील पावसाचा जोर हा संपूर्ण मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात बघायला मिळतोय. आपल्याला आणखी देखील कमेंट्स आलेले आहेत. या धरणाला नाथसागर डॅम का म्हणतात? या धरणाला नाथसागर डॅम यासाठी म्हणतात की श्री संत एकनाथ महाराज यांची जलसमाधी ही पैठण या क्षेत्री आहे, तीर्थक्षेत्र आहे आणि त्याची माहिती आपल्याला आताच काही क्षणापूर्वी आमचे मित्र आणि या सांप्रदायिक क्षेत्रातील एक मोठं नाव बाबा शिवानंद महाराज शास्त्रीजी यांच्याकडनं आपल्याला माहिती मिळालेली आहे की श्री संत एकनाथ महाराज यांच्या पावन भूमीमध्ये हे धरण बांधण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे एकनाथ महाराजांच्या नावानेच या सागराला नाथ सागर असं म्हटलं जातं आणि नाथ सागर असं या धरणाचं नाव या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर जायकवाडीचा हा प्रकल्प आहे, या धरणाला नाथ सागर हे नाव यामुळे देण्यात आलेलं आहे कारण हे धरण पैठण या क्षेत्री आहे. पै-, पैठण हे एक तीर्थक्षेत्र आहे. संत श्रेष्ठ श्री एकनाथ महाराज यांची समाधी या ठिकाणी आहे आणि त्यामुळे या सागराला नाथ सागर असं नाव देण्यात आलेलं आहे. तर प्रशांत कापशेजी आपल्या सोबत आहे. जायकवाडी धरण किती टक्के भरलंय? प्रशांतजी, जायकवाडी धरणाची एक्झॅक्ट सिच्युएशन सध्या आमच्याकडे नाही आहे, परंतु सकाळी आम्ही जी अपडेट दिलेली होती त्या अपडेटनुसार टक्केवारीमध्ये जर सांगायचं झालं तर जायकवाडी धरण हे साधारणतः त्र्याऐंशी ते चौऱ्याऐंशी टक्क्यांच्या आसपास आहे. अधिकृत आणि ऑफिशियल आकडेवारी ही तुम्हाला आम्ही एका पी डी एफच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करू किंवा सकाळी आपण जो व्हिडिओ जायकवाडी धरणाच्या संदर्भाने प्रकाशित केलेला आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायकवाडी धरण तसेच महाराष्ट्रातील सगळ्याच धरणांची अधिकृत आकडे आकडेवारी ही जलसंपदा विभागाकडनं जी जाहीर केली जाते त्या आकडेवारीच्या पी डी एफची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे या आधीच्या एका व्हिडिओमध्ये. तर तिथनं देखील आपण आजची जायकवाडीची पर्सेंटेज हे तपासू शकतो. परंतु एकशे दोन पॉईंट सात टी एम सीचं असणारं हे धरण सध्या ब्याण्णव टी एम सी जलसाठा या धरणामध्ये आहे. म्हणजे तुम्ही लक्षात घेऊ शकता की साधारणतः नव्वद ते ब्याण्णव टक्के हे धरण भरलेलं आहे. अशी सिच्युएशन सध्या जायकवाडीची आपल्याला या माध्यमातून सांगता येऊ शकते. अथांग असा हा सागर आहे, त्यामुळे याला नाथ सागर असं म्हटलं जात आहे आणि हा नाथ सागर प्रचंड विस्तीर्ण आहे. एकशे दोन टी एम सीचं हे जलाशय आहे, त्यातला ब्याण्णव टी एम सी जलसाठा हा यामध्ये असल्याचं सांगितलं जात आहे. या धरणाच्या पुढे त्या समोरील भागात काही पर्सेंटेजच्या आकडेवारी देण्यात आलेल्या आहे, त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आहोत. त्या ठिकाणाहून या आकडेवारी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, आता आम्ही तुम्हाला या जायकवाडी धरणाच्या लेवलची जी सिच्युएशन आहे त्या लेवल पर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न या माध्यमातून करतो आहोत. जायकवाडी धरणाची लेवल सध्या किती आहे, ती लेवल पुढे इंडिकेटर्स दिलेले आहेत, त्या इंडिकेटर्स पर्यंत जाण्याचा प्रयत्न आपण या माध्यमातून करतो आहोत. तर ती लेवल किती आहे आणि पर्सेंटेज ते भरलेलं आहे ते या ठिकाणी आपण बघणार आहोत थोड्याच वेळात. तर अशा पद्धतीचं हे जायकवाडी धरण अतिशय प्रचंड विस्तीर्ण असं हे धरण आहे. मराठवाड्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं धरण आहे आणि या धरणामध्ये सध्या ब्याण्णव टी एम सीचा प्रचंड जलसाठा हा आहे. एकशे टी एम सीचं धरण आहे, नव्वद टी एम सीच्या पुढे हा जलसाठा या ठिकाणी असल्याचं सांगितलं जात आहे. तर अतिशय विस्तीर्ण मोठं असं हे धरण आणि या धरणाच्या भिंतीवरनं ही काही दृश्य तुम्हाला दाखवण्याचा हा प्रयत्न आपण करतो आहोत. तर जायकवाडीचा हा विशाल अथांग असा जलसागर तुम्हाला बघायला मिळतो. तर आणखी एक ॲडिशनल माहिती या ठिकाणी आपण तुमच्यासाठी देण्याचा प्रयत्न करतो आहोत. हे धरण जे आहे ते शंभर टक्के मातीचं धरण आहे आणि अशा पद्धतीने दगडांचा ढग या धरणामध्ये टाकण्यात आलेला आहे. अतिशय विस्तीर्ण असं हे धरण आहे, अतिशय मोठं धरण आहे आणि या धरणामुळे संपूर्ण मराठवाड्याची तहान भागल्या गेलेली आहे. मराठवाड्याला या धरणामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात पाणी तर असं हे धरण अतिशय मोठ्या प्रमाणात यावर्षी भरलेलं आहे आणि त्यामुळे या धरणामधनं आता पाण्याचा विसर्ग हा केला जाण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. निश्चितच प्रशांत कापसे यांची एक कमेंट आहे की पाटबंधारे विभागाच्या हालचाली. तर प्रशांतजी, आज सकाळची बातमी आहे, पाटबंधारे विभागामध्ये एक मीटिंग आज झालेली आहे आणि त्या मीटिंगच्या मध्ये जायकवाडी धरणाच्या संदर्भाने पाणी कधी सोडण्यात यावं किंवा केव्हा सोडण्यात यावं किंवा पाण्याची टक्केवारी काय आहे या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने या मीटिंगच्या माध्यमातून चर्चा झाल्याचं कळतंय. आणि ज्या वेळेस ज्या वेळेस ही संपूर्ण मीटिंग पार पडली आहे त्यानंतर आता या जायकवाडीच्या माध्यमातून या मीटिंगच्या माध्यमातून हे पाणी सोडणार की नाही याची बैठक आणि त्याचं निर्णय हे अधिकारी वर्ग या ठिकाणी घेणार आहे आणि त्यासाठी या ठिकाणी काही अधिकारी देखील आल्याचं देखील माहिती सध्या मिळते. तर या संपूर्ण प्रकारामध्ये सध्या जायकवाडी धरणामधनं विसर्ग कधी सोडला जाणार या संदर्भाने मीटिंग या पाटबंधारे विभागाच्या होत आहेत आणि त्या मीटिंगच्या नंतर विसर्ग कधी करण्यात येणार याची देखील अधिकृत माहिती ही काही काळाने काही वेळाने आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तर सध्या आपण त्या इंडिकेटर्सपर्यंत आपण तुम्हाला घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आहोत. जायकवाडी धरणाची पाणी पातळी किती आहे हे जाणून घेण्यासाठी पुढे आपण त्या इंडिकेटर्सपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो आहोत.
मंडळी, प्रचंड कमेंट्स या ठिकाणी या माध्यमातून येतात आणि तुमच्यापर्यंत हा संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आपण करतो आहोत. जायकवाडीचं धरण आहे, या ठिकाणी विसर्ग कधी सोडला जाणार याच्या संदर्भाने सध्या समोर येते. तर आपण त्या इंडिकेटर्स पर्यंत जाण्याचा प्रयत्न करूया, ज्या ठिकाणाहून याची पाणी पातळी लक्षात येते, किती पाणी पातळी आहे आणि कधी हा विसर्ग केला जाऊ शकतो या संदर्भातली माहिती ही त्या ठिकाणाहून आपल्याला उपलब्ध होईल. तर मंडळी, तुर्तास या ठिकाणी आपण थांबतो आहोत. हा जलाशय आहे जायकवाडी धरणाचा. या जलाशयातनं आता मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग हा करण्यात येतोय आणि या ठिकाणाहून आता पाणी सोडण्याच्या हालचालींना वेग आला असं देखील सांगितलं जात आहे. तर तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. प्रशांत कापसेजी, तुम्ही कमेंट्स केलात त्याबद्दल तुमचे देखील धन्यवाद. आप्पासाहेब आप्पासाहेबजी तुमचे देखील खूप खूप धन्यवाद. धन डेस्टिनी डेस्टिनेशन यांचे देखील धन्यवाद. श्रीराम जायभाय यांनी देखील कमेंट्स दिल्यात, त्यांचे देखील धन्यवाद. मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर हा लाईव्ह व्हिडिओ तुम्ही निश्चितच शेअर करा आणि त्याचबरोबर जायकवाडीच्या संदर्भाने ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब ग्रुपवरती, व्हॉट्सअप ग्रुपवरती अवश्य शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नवीन माहितीसह लवकरच भेटूयात. तुर्तास थांबतो आहोत. धन्यवाद.